काढून टाकतील, बुलडोजर आणून आम्ही त्याच्यावर फिरवू. आणि तसंच आम्ही धरण झाल्यापासून आमचं पुनर्वसनसुद्धा केलं नाही या शासनाने आणि त्या मोबदल्यामध्ये आम्ही धंदे करतो इथं, तर ते लोक आमच्यावर आरेराईचा प्रकार घडू राहिला आहे आणि आम्हाला रोजगार नाही आहे, त्यामुळे आम्ही धंदे लावले तिथं, टपऱ्या लावल्या ती आणि त्या टपऱ्यांवर ते जर असा अन्याय करीत असतील आम्हा आदिवाशांवर, हां, आणि पर्यटन क्षेत्र म्हणतात आणि पर्यटन क्षेत्रामध्ये ते आम्हाला काढून द्यायचा प्रयत्न करू राहिले ती. फॉरेस्टरनी लागल ती मनमानी करून फॉरेस्टरसुद्धा काबीज केलं आहे. मग आम्ही राहायचं कुठं, जायचं काय, खायचं काय? हां, त्याच्यामुळं आम्ही जर शासनाने आमची दखल जर घेतली नाही तर आम्ही डायरेक्ट आमरण उपोषणाला बसण्याची आमची तयारी आहे आणि आम्ही ते करू. एवढं मी शासनाला सांगू इच्छितो की शासनाने आम्हाला ताबडतोब काहीतरी निर्णय देणे, त्याच्यावर सविस्तर त्यांनी विचार करून आम्हाला काहीतरी कुठल्याही म्हणजे आम्हाला इथून न काढून देण्याचा काहीतरी मार्ग काढावा. आणि आम्ही असल्यामुळे धरणाला सुरक्षासुद्धा आहे, पण शासन म्हणतंय नाही, यांच्यामुळं सुरक्षा नाही आहे. आणि ST महामंडळाने अशी कंप्लेंट केली की रस्त्याची ते आम्ही आमच्या रस्त्याच्या साईडना भरपूर लांब दुकानं आहे ती, तरी पण STवाल्यांनी कंप्लेंटसुद्धा केले आमच्यावर. तर आम्ही जर इथं नसलो तर माणसं बुडण्याचा भरपूर प्रकार घडेल. बोटिंग जर नसली तर तिथं बुडण्याचा भरपूर सोर्स आहे, कारण भरपूर पर्यटक इथं येऊन जातात. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. परंतु जर शासनाने आमची दखल जर नाही घेतली तर आम्ही आमरण उपोषण केल्याशिवाय राहणार नाही.